चाफळ येथील श्रीराम मंदिरातील पितळेच्या गोलाकार घंटेवर चोरट्याचा डल्ला, चोरटा सीसीटीव्हीत कैद. सीसीटीव्ही फुटेजच्या साहाय्याने पोलिसांनी घेतले एकाला ताब्यात. पोलिसांनी दिलेल्या व घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार चाफळ येथील श्रीराम मंदिरातील दर तासांनी वेळेची सूचना देणारी सुमारे दहा किलो वजनाची पितळेची गोलाकार घंटा चोरट्याने चोरून नेल्याची घटना रविवारी घडली. मंदिरातील सीसीटीव्हीत सदर चोरटा कैद झाला असून या फुटेजच्या साहाय्याने पोलिसांनी योगेश जयवंत शिंगाडे, राहणार खोडद, याला ताब्यात घेतले आहे. सदर चोरटा सराईत गुन्हेगार असल्याची माहिती समोर आली आहे. रात्री सातचा टोल झाल्यानंतर आठ वाजता वॉचमन टोल वाजवण्यासाठी गेला असता सदर घंटा जागेवर नसल्याचे दिसून आले. या चोरीच्या घटनेची नोंद मल्हारपेठ पोलीस ठाण्यात झाली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून तात्काळ पोलिसांनी संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतले असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक रामराव वेताळ करीत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.